निंबर्गी येथे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती उत्साहात साजरी. महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती दक्षिण सोलापूर तालुक्यातील निंबर्गी येथे गुरुवारी उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीचे पूजन ग्रामपंचायत सदस्य तथा सुप्रसिद्ध उद्योजक सोमशंकर राजशेखर बिराजदार यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन मंडळाचे आधारस्तंभ बाळासाहेब कोळी सर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी माजी उपसरपंच मुत्या बोरगी, शिवशंकर परीट, गंगाधर स्वामी, मनोहर पवार, सिद्धराम हाताले, पुट्टू शिरगोंडे, महादेव दुपारगुडे, पंचायत समिती सदस्य शशिकांत दुपारगुडे, नागनाथ दुपारगुडे सर, अरविंद दुपारगुडे, रणजित दुपारगुडे, प्रभाकर साबळे, अजित वाघमारे, शरद मस्के, राहुल दुपारगुडे, बसवराज शिवशरण, बाळू दुपारगुडे, धनाजी दुपारगुडे, विठ्ठल दुपारगुडे, रमेश दुपारगुडे, चंदू मस्के, सचिन साबळे, नरेश दुपारगुडे, राज डावरे, विजू डावरे, मंडळाचे सर्व सदस्य तसेच महिला भगिनीसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.